नमस्कार, राजधानी ठाणे न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. अ, काय सांगाल तुम्ही आज वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये नशामुक्तीच्या संदर्भात अ, वाकचौरे जे सिनियर आहेत त्यांना तुम्ही पत्रक देण्यासाठी आलात, तर त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ठाण्यासहित संपूर्ण महाराष्ट्रभर अ, व्य- अंमली पदार्थांवर धडक कारवाई मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने चालू आहे. त्याच अनुषंगाने वर्तकनगर हद्दीमध्ये जे काही गांजा आणि बटन अशा स्वस्त नशा खूप उपलब्ध आहेत तिथे, तर त्या गांजा आणि बटन ह्या गोष्टी जे विक्री करतात त्यांच्यावर, जे विक्री करणार आहेत त्यांच्यावर कारवाई करावी करण्यात यावी, यासाठी आम्ही सिनियर पी आय यांना निवेदन देण्यात आले आहे.
नरेंद्र मोदी साहेब आपले जे प- भारताचे पंतप्रधान आहेत, तर ते म्हणतात की नशामुक्ती भारत करणार आहे. मग तुम्हाला वाटतं का नशामुक्ती भारत होतोय का? आज आपल्या ठाण्याच्या ज्या अं, म्हणजे अं, मु- माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत एकनाथजी शिंदे साहेब, तर त्यांच्याच बालेकिल्ल्यात या सगळ्या गोष्टी घडतायत, तर तुम्हाला काय सांग तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
तेच मला सर्वप्रथम मला आपल्या पोलीस यंत्रणेवर पूर्णपणे भरोसा आहे. सन्मान्य राजसाहेब ठाकरे जसे सांगतात की मला पोलिसांवर पूर्ण पूर्णपणे भरोसा आहे. जर सन्मान्य सर्व प्रशासकीय यंत्रणेने म्हणजे मुख्यमंत्र्यांनी आणि उपगृहमंत्र्यांनी जर आदेश दिले तर फक्त चोवीस तास लागतील हे जे सर्व काळे धंदे आहेत ते बंद होण्यासाठी आणि नशामुक्त भारत हे जे मोदी साहेब बोलतायत ते साकार होण्यासाठी फक्त गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे की तुम्ही पोलिसांना फक्त चोवीस तास मोकळे हात द्या, सर्व नशामुक्त महाराष्ट्र नक्कीच होऊन जाईल.
धन्यवाद.
धन्यवाद.